नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radha's Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत गोबी सिक्स्टी फाय कसे बनवायचे. एकदम नवीन रेसिपी, कुरकुरीत आणि चवीला अतिशय अप्रतिम लागणारी ही रेसिपी तर कशी बनवायची, चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपल्याला एक फ्लॉवर घ्यायचा आहे. स्वच्छ फ्लॉवर इथे आपल्याला घ्यायचा आहे. आता आपल्याला हा फ्लॉवर एका सुरीच्या साहाय्याने या पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. पाहू शकता तुम्ही व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. आता इथे मी हा फ्लॉवर कट करून घेते. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता इथे मी हा अर्धा फ्लॉवर इथे कट करून घेणार आहे. पाहू शकता तुम्ही या पद्धतीने इथे आपण हा फ्लॉवर काढून घेतलेला आहे. आता आपल्याला हा फ्लॉवर एका बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे. इथे मी हा फ्लॉवर या बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. यानंतर यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. इथे मी एक दोन ग्लास पाणी यामध्ये घालून घेणार आहे. आता पाणी घातल्यानंतर यामध्ये आपल्याला एक अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा मीठ आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता हळद आणि मीठ घातल्यानंतर इथे आपण एका चमच्याच्या साहाय्याने हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. एक दोन मिनिटांपर्यंत आपल्याला हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. आता यानंतर आपण हे एका भांड्यात काढून याला एक उकळी मारून घेणार आहोत. एकच उकळी आपल्याला इथे मारून घ्यायची आहे आणि आपण हे उकळी मारून घेतलेले फ्लॉवर एका चाळणीमध्ये या पद्धतीने काढून घेतलेले आहेत. आता आपण हे बाउलमध्ये काढून घेऊयात आणि हे थोडेसे कोमट होण्यासाठी एका साईडला ठेवून द्यायचे आहेत.
आता एक दहा ते पंधरा मिनिटांनंतर हे थोडेसे कोमट झालेलं आहे. यामध्ये आपल्याला एक अर्धा चमचा धने पावडर, चवीपुरते मीठ आपण यामध्ये घालायचं आहे. हळद घालताना देखील इथे आपण मिठाचा वापर केलेला आहे, त्यानुसार इथे आपण त्या प्रमाणात हळद घालायची आहे. आणखीन एक अर्धा चमचा यामध्ये लाल तिखट घातलेला आहे. आता इथे आपण सुरुवातीला एक चार चमचे चिकन सिक्स्टी फायचा मसाला इथे आपण वापरलेला आहे. आता इथे आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. आता इथे आपण हे चांगले मिक्स करून घेतलेलं आहे. आता इथे आपल्याला आणखीन थोडासा मसाला घालण्याची गरज आहे. यासाठी मी आणखीन तीन ते चार चमचे मसाला यामध्ये घातलेला आहे आणि यानंतर एक दोन चमचा मैदा इथे आपल्याला यामध्ये घालायचा आहे, जेणेकरून जो मसाला आहे तो फ्लॉवरला छान असा चिकटून बसेल. आता मैदा घातल्यानंतर इथे आपण चांगले मिक्स करून घेणार आहोत. इथे तुम्हाला फ्लॉवरच्या प्रमाणात मसाला यामध्ये घालायचा आहे. आता इथे मी अगदी थोडेसे पाणी यावरती शिंपडलेलं आहे आणि हे चांगले मिक्स करून घेतलेलं आहे. पाहू शकता तुम्ही, या पद्धतीचे मिश्रण इथे तयार झालेलं आहे. इथे तुम्हाला हे मिश्रण खूप घट्टही नाही किंवा खूप पातळही नाही या पद्धतीने तयार करून घ्यायचं आहे. फ्लॉवरच्या प्रमाणात इथे आपल्याला मसाल्याचा वापर हा आवर्जून करायचा आहे. मसाला खूप जास्तही नाही आणि खूप कमीही नाही, या पद्धतीने करायचा आहे. आता इथे आपण गॅसवरती एक पसरट तवा ठेवलेला आहे आणि यामध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला हे भिजवून घेतलेले फ्लॉवर्सचे तुकडे यामध्ये घालून घ्यायचे आहेत. भज्याप्रमाणे इथे आपल्याला हे सोडून घ्यायचं आहे. आता हे तळत असताना सुरुवातीला गॅसचा फ्लेम आपल्याला फुल ठेवायचा आहे आणि जोपर्यंत यावरचे बुडबुडे कमी येत नाहीत तोपर्यंत आपल्याला याला झारा किंवा कोणताही चमचा लावायचा नाही. मंद आचेवरती आता आपल्याला हे एक दोन ते तीन मिनिटांसाठी छान असे तळून घ्यायचे आहेत. एक दोन ते तीन मिनिट झाल्यानंतर इथे आपल्याला चमच्याच्या साहाय्याने या पद्धतीने हे थोडेसे पलटी करून घ्यायचे आहेत.
आता इथे आपण चार ते पाच मिनिटांपर्यंत मंद आचेवरती छान असे हे तळून घेतलेलं आहे. पाहू शकता तुम्ही, याचा कलर अतिशय मस्त असा आलेला आहे. तर तुम्ही सुद्धा गोबी सिक्स्टी फाय नक्की ट्राय करून पहा आणि कसे झाले ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी खरंच आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. रेसिपी अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.